आज भारतीय दलित पॅंथर या सामाजिक संघटनेच्या वतीने पालकमंत्री नाशिक गिरीश महाजन साहेब यांना जे संविधान निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी आपल्या भाषणामध्ये झेंडावंदनेच्या वेळेस सर्व महापुरुषांची नावं घेतली, परंतु ज्या महामानवानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना 2 वर्षे 11 महिने 18 दिवस या देशाचं संविधान लिहिलं, 1950ला त्याचा अंमल झाला आणि त्या संविधानावर हा देश चालत आहे. परंतु सत्तेचा माज चढलेल्या पालकमंत्री गिरीश महाजन यांना जाणीवपूर्वक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्या संविधान दिनाच्या दिवशी घेतलं नाही, त्याचा मी धिक्कार करतो. आणि वन विभागाच्या वन अधिकारी माधुरी जाधव यांना त्यावेळेस विचारणा करत असताना पोलिसांनी त्यांना अटक करण्याचा प्रयत्न केला, त्याही घटनेचा मी धिक्कार करतो की त्या भीमकन्येनं मोठं धाडस करून कॅबिनेट मंत्री पालकमंत्री गिरीश महाजन यांना जबाब विचारला तर त्यांना मध्ये टाकण्याचा प्रयत्न केला. आणि शपथविधी घेत असताना संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घ्यावं लागतं. या घटनेवर हे राज्य चाललेलं आहे, हा देश चाललेला आहे आणि जाणीवपूर्वक आपण त्या महामानवाचं नाव घेत नाही, म्हणून पालकमंत्री गिरीश महाजन यांचा त्रिवार मी धिक्कार करतो.
आणि या राज्यातले मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस आयुक्ताच्या मार्फत त्यांना पदावरून बडतर्फ करण्यात यावं, तात्काळ त्यांचा राजीनामा घेण्यात यावा आणि त्यांना पदमुक्त करण्यात यावं, अशी भारतीय दलित पॅंथर या सामाजिक संघटनेच्या वतीनं आज विभागीय आयुक्त यांना निवेदन देऊन आज मी मागणी करत आहे.